कुठे थांबलोय? सायकल आवडते का?
1-2 मिनिटं.
मी पुढे चाललेलो शाळेत आणि ते मागून मुली आरडायला लागली.
पुढून पळत आला. पळत आल्यानंतर त्याच्या सांगण्यानुसार तो म्हणला मुलीचा फक्त एवढा हात, तिला जेव्हा हात धरून परत बाहेर आणलं, तिने त्याला परत कवळी घातली होती. म्हणलं मी पण खाली आणि मग थोडं पुढं अंतर गेल्यानंतर थोडं.
खरंच अरे विचारले नाही म्हणलं बाळा तू.
तुला ती दिसली होती, कळालं होतं तीच आहे ती म्हणून? जेव्हा ती पाण्यात पडली होती तेव्हा तुला लक्षात आलं होतं की तीच आहे ती? हो. आणि तिला काढतोय की
माझ्या जन्मदाते आई वडील व त्यामुळे मनात ताकद घेऊन मी उडी जरा ते बसलो.
नाही. हो, तुला चक्कर आली?
तो धरला, तो तुटून आला, तुटला. मग बराच लांब उजू काही परत मग काढलं त्याला पण.
हो. अरे वा.
अरे काय झालंय, पग पग लय लोक पळात्यात म्हणलं पाटाक.
म्हणजे खरंच तुझं खूप कौतुक वाटलं की ज्या
नाही मॅडम, दोन्ही आमच्या.
इथे बस. सायकल हवी पुढे? पहिला आहे. धाडसाचे वैभव भरभरून असलेल्या वैभव गायकवाडचा आज आम्ही USK फाउंडेशनतर्फे सत्कार करत आहोत. खरोखरच वैभवनी जे कार्य केलेलं आहे ते अतिशय कौतुकास्पद आहे. आणि इयत्ता पाचवीतली जी विद्यार्थिनी आहे ही पुलावरून चालली असताना ती सायकलवरून तिचा तोल गेला आणि ती खाली पाण्यात पडली. परंतु आपण ज्या व्यक्तीला ओळखतच नाही आहे अशा व्यक्तीसाठी आपण पाण्यामध्ये उडी टाकून तिचा जीव वाचवणे ही सगळ्यात मोठं म्हणजे यांनी वैभवनी सगळ्यांनाच एक सगळ्यांसाठीच एक आपल्याला एक नवीन काहीतरी शिकण्यासारखं वैभवकडनं आहे असं मला वाटतं. आणि खरोखरच वैभव, तुझी प्रशंसा इतकी करेल तितके कमी आहे. तुझ्या आईवडिलांनी तुला दिलेले संस्कार या सगळ्यामधून अगदी दिसून येत आहेत. आज तुझी आई पण इथे आलेली आहे आणि असंच तू कायम छान काम करत राहशील.
आणि काय
आम्ही पुढे चाललेलो, थोडा दूर मी गेलतो तेव्हा ते मागून मुलींचा आरडाओरडा झाला म्हणून मी मागं पळत आलो. तिचे हातच वर दिसत होते फक्त. मग ती बोलली की ती एक पोर पडली, मुस्कान नावाची एक पोर पाटात पडली. मी उडी मारली, तिला पहिल्यांदा कडेला आणली, एका झाडाला धरले, ते झाड पण तुटले. मग परत सटकले, ती परत पोहत गेले, तिला धरली, परत दुसऱ्या झाडाला धरले, त्याच्या आधाराने मुलांनी तिला वर घेतले आणि मी सुखरूप वर गेलो. आणि मला पण तिथं वर काढल्यावर मला चक्कर आली, मी जरा पडलो तिथे.
तुला पोहता येतं का? तू पोहता येत असेल तर पाणी जोरात होतं, काही भीती वाटली नाही का त्यावेळेस तुला?
आम्हाला आईवडिलांचा, जन्मदात्या आईवडिलांचा, शिक्षकांचा आणि गुरुजनांचा, इतरांना मदत करावी अशी त्यांनी शिकवण दिली. त्याच्यामुळं भीती मुठीत धरून मी उडी मारली.